मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन अंतर्गत राज्यात ठिकठिकाणी सोळा हजार मेगावॅट क्षमतेचे वीज निर्मिती प्रकल्प उभारण्यात येत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना दिवसा वीज उपलब्ध होणार असून हरित ऊर्जेच्या माध्यमातून भविष्यात महाराष्ट्रातील शेतकरी दुसरी हरित क्रांती घडवतील असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलाय. मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहातून ऑनलाईन पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी या प्रकल्पाचं लोकार्पण केलं. राज्यात विविध ठिकाणी सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प उभारण्याचं काम सुरू आहे. Kolhapur जिल्ह्यातील दुसरा दोन मेगावॅट क्षमतेचा प्रकल्प हातकणंगले तालुक्यातील किणी इथं कार्यान्वित झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या प्रकल्पाचं ऑनलाईन पद्धतीनं उद्घाटन करण्यात आलं. किणीतील प्रकल्पामुळे महावितरणच्या वाठार, भादोली आणि घुणकी गावातील एक हजार दोनशे सोळा शेतकऱ्यांना शेतीसाठी दिवसा वीज पुरवठा सुरू झालाय. मुख्यमंत्री कृषी सौरवाहिनी योजना दोन अंतर्गत Kolhapur जिल्ह्यात त्रेपन्न ठिकाणी सौर प्रकल्प प्रस्तावित आहेत. या प्रकल्पांची क्षमता एकशे सत्तर मेगावॅट आहे. त्यापैकी अनेक प्रकल्प प्रगतीपथावर आहेत. प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर अठ्ठेचाळीस कृषी वाहिन्यांवरील शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणार आहे. शिवाय कमी दाब वीज पुरवठ्याच्या तक्रारी देखील दूर होणार आहेत. या योजनेमुळे स्थानिक पातळीवर रोजगार निर्मितीला चालना मिळणार आहे. येत्या काही वर्षात वीज बिल कमी होईल. जिल्ह्यातील जास्तीत जास्त ग्रामपंचायतींनी पर्यावरणपूरक विकास कामांमध्ये सहभाग नोंदवावा असं आवाहन महावितरणच्या वतीनं करण्यात आलंय.